Hi friends, welcome to my channel Craft Decor by Bhakti. So आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवीन जन्मलेल्या बाळांसाठी विविध असे duptyache prakar. आता बारशाच्या वेळेस जो Balantvida बनवला जातो त्याच्यामध्ये अगदी वेगवेगळ्या प्रकारचे दुपटे आपण करू शकतो. तर यामध्ये सर्वात पहिला प्रकार जो आहे तो आहे जन्मपत्रिकेचं दुपटं. आता आपल्या जन्मपत्रिकेत काय असतं तर कुंडली असते, त्याचप्रमाणे आपण इथे कुंडली हाताने काढलेली आहे आणि त्याचबरोबर इथे आपण रास, नाडी, गण याच्यामध्ये असे सुंदर सुंदर शब्द लिहिलेले आहेत त्या बाळासाठी. जे गुण आपल्याला आपल्या बाळामध्ये हवे आहेत ते सर्व गुण आपण या जन्मपत्रिकेच्या माध्यमातून या दुपट्यावर लिहिलेले तुम्ही बघू शकताय. हे दुपटं असं डबल लेअर शिवलेलं आहे, म्हणजे बॅक साईडनी त्याला वेगळा कपडा यूज केला आहे आणि समोरच्या साईडनी प्लेन कपडा यूज केलेला आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बदल नक्कीच करू शकता. दुसरा जो दुपट्याचा प्रकार आहे त्याच्यामध्ये हँड पेंटिंगच केलेलं आहे आणि संस्कार वृक्ष ह्या नावाचा एक कॉन्सेप्ट तुम्ही म्हणू शकता की ज्याच्यामध्ये एक झाड, मोठं झाड आपण काढलेलं आहे आणि त्या झाडाला विविध फांद्या आणि विविध पानं अशी आपण दाखवलेली. त्यामध्ये शिक्षण, छंद, खेळ असे अनेक फांद्या आहेत आणि प्रत्येक फांदीला अनुसरून अशी आपण पानं काढलेली तुम्ही बघू शकताय. तर यामध्ये सुद्धा आपल्या बाळावर काय संस्कार करायचे आहेत त्याला अनुसरून म्हणून हे दुपटं पेंट केलेलं आहे. प्रत्येक दुपट्याच्या मागच्या बाजूला वेगळा कपडा यूज केला आहे आणि समोरच्या बाजूला प्लेन कपडा यूज केलेला आहे. अशा प्रकारचे अर्थपूर्ण दुपटे जर बनवले तर ते नंतर सुद्धा आठवणी म्हणून खूप छान जपता येतात. आता ह्याच्यानंतर जे आपण दुपटं पाहणार आहोत ते एक पॅचवर्कचं दुपटं आहे. याच्यामध्ये पिंपळ पान पॅचवर्क केलेलं तुम्ही बघू शकताय. पारंपरिक जो Balantvida पहिल्यापासून चालत आलेला आहे त्यामध्ये पिंपळ पानाला एक वेगळंच महत्त्व दिलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक बारशाच्या बाळंतविड्यामध्ये तुम्हाला पिंपळ पानाचं दुपटं अगदी नक्कीच बघायला मिळेल. अतिशय सुंदर असं पिवळ्या कपड्यावर हिरवा कपडा यूज करून हे पिंपळ पान केल्यामुळे खूप छान वाटतंय. यानंतरचा जो प्रकार आहे तो अगदी साधा, सिंपल पण खूप सुंदर असा तो कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये एका दुपट्यावर फक्त आम्ही आमचं गोकुळ असं हेडिंग देऊन त्यामध्ये घरात असणाऱ्या सगळ्या बाळगोपाळांची नावं पेंट केलेली तुम्ही बघू शकताय आणि सगळ्यांची नावं ह्याच्यामध्ये लिहिल्यामुळे ही सुद्धा एक आठवण म्हणून जपण्यासाठी खूप सुंदर असा दुपट्याचा प्रकार नक्कीच म्हणता येईल. यानंतरचा जो प्रकार आहे तो सुद्धा एक पॅचवर्क दुपट्याचाच प्रकार आहे. या दुपट्यासाठी खास करून जो कपडा यूज केला आहे तो अतिशय मुलायम असा कपडा आहे. म्हणजे तुम्ही बघू शकताय की दोन तीन लेअरचं हे दुपटं आहे आणि अतिशय सॉफ्ट हे आहे. या दुपट्यावर एक टेडी बिअरचं आणि एक हार्ट असं एक चित्र पॅचवर्क केलेलं आहे आणि त्याच्यावर आपण आपल्या आवडीने काही लिहू शकतो. ह्यानंतरचे जे दुपट्यांचे प्रकार आहेत ते खास प्रत्येक सणानुसार पॅचवर्क केलेले दुपटे आहेत. जसं तुम्ही बघू शकताय खास दसऱ्यासाठी आपट्याचं पान आणि त्याच्यासाठी सरस्वतीचं चित्र पॅचवर्क केलेलं आहे. नंतर दिवाळीसाठी आकाशकंदील आणि पणती असं पॅचवर्क केलेलं तुम्ही बघू शकताय.
गुढीपाडव्यासाठी म्हणून गुढीचं पॅचवर्क या दुपट्यावर केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी ही गुढी वाटतीये. याला लेयर्स घेऊन अगदी सुंदर असं पॅचवर्क केलेलं आहे. त्याचप्रमाणे नाताळ म्हणजेच क्रिसमससाठी क्रिसमस ट्रीसुद्धा आम्ही पॅचवर्क केलेला तुम्ही बघू शकताय. आणि अशा प्रकारे जेव्हा आम्ही सगळ्या सणांचे हे पॅचवर्क केलेले दुपटे एकमेकांना जोडले आणि त्याचं एक मोठं क्विल्ट तयार केलं तर ते अतिशय सुंदर आणि युनिक असं क्रिएशन झालेलं तुम्ही बघू शकताय की जे आपण डेकोरेशन पर्पजसाठी सुद्धा वापरू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी हेच दाखवण्याचा प्रयत्न केला की आपल्या क्रिएटिव्हिटीनुसार आपण अनेक असे दुपट्यांचे प्रकार बनवू शकतो आणि ही जी काय Creative दुपटी असतात ती आपण नेहमीसाठी अगदी जपून ठेवू शकतो. तर तुम्हाला सुद्धा जर दुपट्यांचे अजून Creative प्रकार काही माहीत असतील तर नक्कीच आमच्यासोबत शेअर करा आणि या व्हिडिओमध्ये दाखवलेले सगळे प्रकार तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया तर मग लवकरच पुढच्या एका व्हिडिओमध्ये पुढच्या क्राफ्ट क्रिएशनसह. तोपर्यंत stay creative, stay beautiful. Thank you, bye.